नमस्कार मंडळी, मी निखिल स्वागत करतोय पुन्हा एकदा माझ्या Aaplo Manus Nikhil या चॅनलवर. सो कसे असाच, बरे असाच ना? तर आज मी तुमका अशी गोष्ट दाखवतलोय ती म्हणजे भारूड. कोकणातील सांस्कृतिक कलेचो एक प्रकार हा भारूड, म्हणजेच एक नमनचोच प्रकार असता, पण एक भारूड सुद्धा असता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कसं माहिती आहे मंडळी, चाकरमानी जगाच्या साता समुद्रा पलीकडे जरी असलो तरी आपली कला, आपली हौस, आपली मौज ही सोडणार नाही. कारण गोष्ट अशी महत्त्वाची आहे की आज सुद्धा आमच्याच इकडे चिपळूणातले रहिवासी असत मालदोली या गावचे, तर त्यांनी धरलेलो ध्यास हा येत्या मे महिन्यात त्यांची सार्वजनिक पूजा आणि त्यासाठी चक्क भारूड ते रचवतात आणि त्या भारुडासाठी त्यांची चाललेली असली प्रॅक्टिस खूप अप्रतिम. आणि मुळात म्हणजे नवीन नवीन या पिढीतली मुलासुद्धा त्यांच्यासोबत आहेत. याचाच अर्थ ही परंपरा, ही कला ते वारस हक्काने पुढे पुढे नेतात आणि याचा अभिमान हा. सो हॅट्स ऑफ. तर मंडळी बघत राहा, कारण आपण आपल्याच कलेक पुढे नेलं नाही तर कसा होताला, बरोबर ना? सो विनंती आहे, आपल्या कलेक पुढे नेऊया आणि कोकणी माणसाक पुढे नेऊया, मराठी माणसाक पुढे नेऊया. चला बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघूया.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करताय माझ्या Aaplo Manus या चॅनलवर. आणि आजचो ह्यो नवीन व्हिडिओ तुम्ही बघतास, ही मंडळी सगळी सगळी जमलेली आहेत. म्हणजे आपल्या कोकणातील एक कलेचे प्रकार असत दशावतार, नमन, भारूड. तर आज खास भारूडसाठी ही सगळी प- मंडळी जमलेली असत, ती पण चिपळूणातली. आणि एक चांगली पर्वणी माकासुद्धा बघूक गावला भारूड कसा असता, त्याच्यासाठी आज खास बघताना आमच्या चाळीतच आपले भागडे आहेत, त्यांच्या घरी सगळी चाललेली प्रॅक्टिस. सो खूप आनंद हा, कारण त्या निमित्तान भारूड म्हणजे काय असतं आपण यूट्यूबवर बऱ्याच ठिकाणी बघितलं, ऐकलासुद्धा. तर प्रत्यक्षात भारूड काय आणि रिहर्सल प्रॅक्टिस कशी असता ती बघूया. त्यासाठीच व्हिडिओ तुमच्यासाठी. चाकरमानी दररोजचा दैनंदिन जीवनातला काम, जा काय धावपळ असतात ती भागवून मिळत तो वेळ आपल्या हौशेसाठी काढता, ही खरी मोठी गोष्ट आणि तोच खरो कोकणी माणूस. सो आता आपण जातो. हे बघा, हे सगळे सगळे पब्लिक. आणि आता प्रणय प्रणय पण काहीतरी ॲक्टिव्हिटी करणार आहे. आता आपण विचारूया. मगाशी आपण व्हिडिओमध्ये हे बघा, हे काकासुद्धा आहेत. सगळे लांबून आलेले आहेत. तर आता आपण त्यांचे थोडे थोडे बाईट्स घेऊया, काय म्हणतात बघूया. आणि मेच्या कार्यक्रमासाठी चाललेली त्यांची आत्तापासूनची धावपळ. आणि आमचे महेश दादा, बऱ्याच दिवसांनी भेट झाली आमची. तर आता आपण पहिले ह्यांच्याकडे विचारूया, कारण आम्ही बरेच दिवस बरेच वर्ष भजन बिजन करत होतो. तर अरे रे रे, ह्यांनी त्यांनी <laughs> त्यांनी काहीतरी जडीबुटी घेतलेली आहे. तर आणि हे बघा, आणि आता प्रॅक्टिस होणार आहे. ढोलकी, कोरस सगळं ऑल सेट रेडी आणि आता चालू. अरे आपण आपल्या दादाला विचारूया. तर दादा पण आता बघ, सगळ्यांची जमवाजमव करणारा म्हणजे एक लीडर आणि ही लिडरशिप. दादा
हा बोला.
तर सुनील कदम त्यांना आपण पहिला विचारूया, कारण माझ्यापासून बरेच ते तर म्हणतात ना स संघाची धुरा कसे कपट कर्णधार आपल्या खांद्यावर पेलवता, तशी सुनील दादा महापासून अरे पाठांतर नाही तुमचा, पाठांतर नाही, ह्यो खाय गेलो तो खाय गेलो. म्हणजे एकंदरीत काय सगळेजण असले का रिहर्सलला चांगली सुरुवात होते. प्रत्येकाचे डायलॉग्स, प्रत्येकाचे रिपिटेशन्स खूप चांगला होता. तर सुनील कदम बाहेर गेलेत आणि आता थोड्याच वेळात पुन्हा एकदा चालू. हे बघा, आणि मुकेश कदम हे सुंदर गायक आहेत, तर त्यांच्या गायकीने चालू. पुन्हा पोरांचा कोरस बघा. आता आपण मुकेश यांना विचारूया काय त्यांचं मत काय, कसं वाटतंय बऱ्याच दिवसांनी सगळे एकत्र प्रॅक्टिस करतात तर कसं वाटतं?
चांगलं वाटते, छान वाटलं आहे.
अजून एक्स्ट्रा काय?
अजून काय नाही, खूप दिवसांनी भेटलो आपण इथे एकत्र, मजा आले, एन्जॉय करतोय आपण.
त्यानिमित्ताने गावातली सगळी लोक एकत्र.
सगळी मजेत आले <laughs> गावावरून. तुम्ही आमच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी सहकार्य करा, सगळ्यांना प्रतिसाद द्या.
हो हो, अवश्य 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 अवश्य.
तुमचे सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.
रंग देवते
मित्रांनो, आता लक्ष द्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमन तुला हे, रंग देवते नमन तुला, रंग देवते रंग देवते नमन तुला हे, रंग देवते नमन तुला.
प्रत्यक्ष आपण नमन भारूड हा प्रकार बघत आहोत, त्याची रिहर्सल.
मालदोली गावच्या भैरेश्वरी देवा, मालदोली गावच्या भैरेश्वरी देवा, रंग भरावा आमच्या खेळाला.
पाटीलवाडीच्या राधाकृष्ण देवा, पाटीलवाडीच्या राधाकृष्ण देवा, रंग भरावा आमच्या खेळाला. पांद्रेवाडीच्या गणपती देवा, पांद्रेवाडीच्या गणपती देवा, रंग भरावा आमच्या खेळाला. वरचेवाडीच्या गोरक्षक देवा, वरचेवाडीच्या गोरक्षक देवा, रंग भरावा आमच्या खेळाला. द्यावा आशीर्वाद धरावी छाया, द्यावा आशीर्वाद धरावी छाया, भोळ्या पामराला चरणी द्यावा विसावा. रसिक जनाची सेवा ही साजे, रसिक जनाची सेवा ही साजे, देवानाथ मुजराई तुला. रंग देवा ते नमन तुला हे, रंग देवा ते नमन तुला.
सोडून द्या तुम्ही पहिला पाठांतर करा. तुम्ही संवाद आले ना तोंडात की बरोबर ऍक्शन होते. आता कसं पाठांतर झालं की पटापट येतं.
मंडळी, रिहर्सल ने रिहर्सल म्हटली की गरमागरम चाय तर होया होऊकच होई. आणि चाय घेतच सगळी मंडळी. चाय घ्यावा सगळ्यांनी चाय. खास प्रणय भागडी चाय देताना.
हे इकडे
हे आपले दादा
तिघे चौघे जण मला वाटतं
ढोलकी वाजवतात.
राजा सुरसेन
पार्श्वसंगीत पण खूप मजा येते मित्रांनो. मला सुद्धा बघण्याची पहिल्यांदाच म्हणजे कोकणातील पारंपरिक हा प्रकार कलेचा, तो म्हणजे
तुम्ही दोघांचे, यांच्या दोघांचे, तुम्ही दोघांची बहीण भाऊ. बरं ते कोणती ह्यांना टचिंग दे.
भारूड. खूप छान, अप्रतिम. तुम्ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. सगळ्यांची जुंबड चाललेली आहे, पाठांतर व्हायला पाहिजे, पाठांतर व्हायला पाहिजे. तर बघूया काय होता आजचा दुसरा रविवार हा. खरं तर पाठांतर नाही तर येऊ नका. सगळे सांगतात गंमत जमत अशीच असणार मंडळी. नाटकाची रिहर्सल म्हटली मग तो कुठलाही प्रकार असो नाटकातील, तर हे असंच होतं.
तुमची एंट्री आहे, इथंच ऍक्शन घेत.
लढाई करायला पंखा लागेल.
ठीक आहे, बघूया श्रीमंत किती जोर आहे ते.
इथंच चालू
नंतर पकडायचं असं, पकडायचं असं, असं पकडायचं तिला. नंतर मग ती येणार आपल्या कब्जात.
आता मी तर थांब, माझी एंट्री आहे.
तू पकडून ठेव.
थांब थांब, त्याचा तुझा डायलॉग, तुझा डायलॉग.
आता बघू आमच्यापासून कोण वाचवते तिला.
नराधमांनो, एकट्या स्त्रीला बघून तिच्यावर आपले सामर्थ्य आजमावता काय? असेल हिंमत तर करा माझ्याशी दोना.
तू तर साधू महाराजांच्या झोपडीत राहणार. वाघ जर.
रोज.
तू तर साधू म्हणजे झोपडीत राहणार.
घे ना, घे ना, वाक्य तुझं आहे.
बोल.
अरे तू तर साधू महाराजांच्या झोपडीत राहणारा, आपल्या वाटेने परत जा, नाहीतर या कुऱ्हाडीने धड शिर धडा वेगळ्या केल्याशिवाय राहणार नाही.
कुऱ्हाड आहे, याच्याकडे कुऱ्हाड आहे.
लढाई कशी करतो मग?
मी आहे ना.
अरे नाही, तिघांची लढाई
तो कुऱ्हाडीने लढाई करू शकतो.
हे रिहर्सलला असं मंडळी बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ.
अरे आलू मारणार.
रिहर्सल म्हटली की हीच गंमत जमत होत राहते आणि रिहर्सलचा एक वेगळा आनंद असतो.
अरे तू तर साधू महाराजांच्या कुऱ्हाडीत राहणारा,
कुऱ्हाडीत राहणारा.
कोंबड्या होतात रे.
बघा बघा, झोपडी बनवली कुऱ्हाडीतच पडली.
चांगला यार.
ही गंमत जमत.
तू तर साधू महाराजांच्या झोपडीत राहणारा, तुझे वेगळे केलेच म्हणून समज.
अरे तू तर साधू महाराजांच्या झोपडीत राहणारा, आल्या वाट्याने परत जा, नाहीतर ह्या ह्या कुऱ्हाडीने तुझी धड शिरा वेगळ्या केल्याशिवाय राहणार नाही.
अरे मरणाची भीती कोणाला दाखवत आहेस? मरण तर पाठीशी बांधून केव्हाच निघाले आहे. आभी समजलं? सूर्याच्या तेजाप्रमाणे तलवारणाऱ्या माझ्या संशयीचा सामना तर कर.
मग तर वेळ कशाला पाहू दे तुझ्या सामर्थ्याची.
तू तर उदयपूरच्या राजा सुरसेनच्या प्रधानजी ना, पहिला समाजात पूजा घेतो आणि मग त्या सुरसेनचा बदला घेतो.
आठ. आठ, पंखा पंखा बघा. ओय, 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 ओय. झालं युद्ध,
तुम्ही तर राजकुमारी वाटत आहात.
झालं युद्ध.
परंतु परंतु एवढा शोध घेऊन काहीच साध्य झालं नाही.
होय महाराज, आम्ही सारं जाणतो, परंतु ही चूक होऊन गेली आहे. तिची ती बद ती बदलता तरी नाही येणार महाराज.
होय प्रधानमंत्री, म्हणून आता आम्ही एक निर्णय घेतला आहे.
कोणता निर्णय महाराज?
आम्ही हा राज्यकारभार युवराजांच्या हाती सोपवणार आहोत. त्याला साथ म्हणून राजकुमार सेवेत आहेच.
महाराज, हे योग्य नाही.
प्रधानमंत्री, काय म्हणायचं आहे आपल्याला?
रागात असेल तर रागात बोला.
तसं नाही महाराज.
तर नशेच्या आहारी.
तसं नाही महाराज, राजकुमार तर नशेच्या आणि नर्तकीच्या आहे आणि राजकुमारी एक स्त्री आहे. मग या दोघांना कसं जमेल राज्य कारभार सांभाळणं?
प्रधानजी, कोणाबद्दल काय बोलत आहात याचं भान आहे का? आणि राजकुमारी असतील स्त्री, परंतु त्या सक्षम आहेत. आजही स्त्री खंबीर आहे, आजची स्त्री खंबीर आहे. ती सगळ्या ती सगळ्या गोष्टी.
अगं, खापन ताट करून माट करून मथुरेच्या बाजारी जाऊया असा आमचा विचार आहे.
अगं ते सगळं ठीक आहे, परंतु बाजाराला जायची वाट कोणाला ठाऊक आहे?
अगं अगं मलाही माहीत नाहीये.
मला तर मुळीच माहित नाही बघ.
बाजाराला जाऊया ठरवलं खरं, परंतु जायचं कसं? आपल्यासोबत कोणी शा शहाणं राहणं राहणं सुद्धा पण नाही, ज्याला सर्व सगळं माहीत असेल.
अगं, त्या वरच्या आळीतल्या मावशीला हाक मार बघू.
आणि अजूनही किरण दादा. मंडळी, कलेचा प्रकार कोकणातील हा एक खूप मोठा भारूड.
वीरची वीरची
आणि आता थोड्या वेळाने सुरुवात होते.
जंगलात आहे, जंगलात.
नियतीचा खेळ बघा बाबा. आज इतकी वर्ष जसं मृगजल हवेत विरून जातं तशी लगेच निघून गेली. आज तुमच्यामुळे मी वेदशास्त्र, तलवारबाजी, धनुर्विद्या अशा अनेक सर्व विद्यांमध्ये मी निपुण झालो. आज एवढे तरबेज केलं मी कोणत्याही योद्ध्याला आव्हान देऊन पराभूत करू शकतो. ही ताकद आणि आत्मविश्वास तुमची देण आहे. आज एवढ्या वर्षांची तपस्या पूर्ण झाली.
रियाज बघा, ही प्रॅक्टिस, नाटकाची रंगीत तालीम तालीम.
आशीर्वाद द्या बाबा.
होय पोरा.
यशस्वी हो. वीरानी तारा राधानी चंद्रा करा ग तयारी, दया दुधाचे माठ घेऊन जाऊया बाजारी. वीरानी तारा राधानी चंद्रा करा ग तयारी, दया दुधाचे माठ घेऊन जाऊया बाजारी.
मंगल बाजारी जाण्याची अवघड आहे बारी, यमुनेचा घाट चढता दुखेल पाठ सारी. नंदाचा पोर बोलीचा गजरा येते मालुनी थांबा जरा, काग पोरींनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
आहे असाच वागतो, असाच वागतो. करतोस तू? ओरडायचं फक्त.
काग पोरींनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरींनो नवा नवा नखरा. काग पोरींनो हाक मारीला करते नवा नवा. या बोलीचा गजरा येते मालून थांबा जरा, या बोलीचा गजरा येते मालून थांबा जरा. काग पोरींनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरींनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरींनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. जीव लावता मावशी नावाची, अप्सरा गोकुळ गावाची. हे किवरे किव बांधाची, मस्त मंजिरी यमुनाची. पूजिला देवांचा देव गणराजा, आधी गण नमिला मी पूजिला देवांचा देव गणराजा. आधी गण नमिला मी पूजिला मनोहर रूप हे पाहुनिया आनंद मनाला झाला. मनोहर रूप हे पाहुनिया आनंद मनाला झाला. आधी गण नमिला मी पूजिला देवांचा देव गणराजा. आधी गण नमिला मी पूजिला देवांचा देव गणराजा. देव नमन तुला आहे, नमन तुला. मालदोली गावचा खैरेश्वरी देवा, मालदोली गावचा खैरेश्वरी देवा, रंग भरावा आमचा खेळाला. पाटीलवाडीचा राधाकृष्ण देवा, पाटीलवाडीचा राधाकृष्ण देवा, रंग भरावा आमचा खेळाला. चांद्रेवाडीचा गणपती देवा, चांद्रेवाडीचा गणपती देवा, रंग भरावा आमचा खेळाला. भरतेवाडीचा गोरख देवा, भरतेवाडीचा गोरख देवा, रंग भरावा आमच्या खेळाला. वाद धरावी छाया, द्यावा आशीर्वाद धरावी छाया, भोला बामणाच्या चरणी द्यावा विसावा. रसिक जनाची सेवाई साजे, रसिक जनाची सेवाई साजे, देवानाथ मुजराई तुला.
तर मंडळी, एकंदरीत व्हिडिओ कशी वाटली ती सांगा, तुमची कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करू विसरू नको. माझ्या आपलो माणूस या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. भेटाया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.